करा ब्रह्ममुहूर्तांचं पालन, आयुष्याचं होईल नंदनवन. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ज्योतिषीय दृष्टिकोनातून वेगवेगळ्या विषयावरील शास्त्रीय माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत असते. आजही अशाच अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. तो विषय म्हणजे ब्रह्ममुहूर्त होय. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, त्याचं महत्त्व, त्यातून काय लाभ होतो, हे सर्व मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ती पोहोचू शकेल. मनुष्य हा अत्यंत संवेदनशील प्राणी आहे. ईश्वराने जेव्हा सृष्टी निर्माण केली तेव्हा अनेक प्रकारचे पशु, पक्षी, जीव निर्माण केले. त्या प्रत्येकामध्ये ईश्वरी शक्तीचा एक अंश तर नक्कीच आहे. बालक जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्या बालकामध्ये आईचा, वडिलांचा, आजोबाचा, आजीचा, पणजोबाचा एक अंश तरी असतो. त्याच पद्धतीने आपल्या सर्वांचे परमपिता परमेश्वर किंवा अदृश्य अशी शक्ती आपल्यात निर्माणच असते. आपण खूप वेळा म्हणतो की गायीमध्ये ईश्वराचा वास असतो. मा मात्र केवळ गायीमध्ये नव्हे तर जगातील प्रत्येक प्राणीमात्रामध्ये ईश्वराचा वास आहे. त्यानुसार मानवी शरीरात देखील ईश्वराचा अंश आहे. केवळ आपल्याला तो जाणवत नाही किंवा काही लोकांना तो जाणवतो पण समजत नाही. हा ईश्वरी अंश जागृत कसा होतो त्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आज मी तुम्हाला सांगणार आहे. मी हे जे सांगणार आहे त्याचं पालन तुम्ही किमान सलग अकरा दिवस करा, स्वतः अनुभव घ्या. त्यानंतर तुम्हाला प्राप्त झालेली अनुभूती कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. अर्थात तुम्हाला जर नकारात्मक अनुभव आला तर तुम्ही तसंही लिहू शकता. केवळ सकारात्मक किंवा चांगलं लिहिलं पाहिजे असं माझं अजिबात म्हणणं नाही, कारण प्रत्येकाचा अनुभव वेगळा राहू शकतो. मनुष्य स्वतंत्र आहे आणि त्याचा अनुभव विश्व हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. आज मी जो विषय तुम्हाला सांगणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा, माणसाची आंतरिक शक्ती जागृत करणारा, माणसातील ईश्वर ओळखणारा आणि जीवनाला सकारात्मक करणारा असा हा विषय आहे. म्हणूनच हा विषय महत्त्वपूर्ण आहे. किंबहुना यावरून त्याचं महत्त्व तुमच्या लक्षात आलेलं असेल.
एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी की मनुष्यामध्ये शंभर टक्के ईश्वरी अंश आहे. मग या सगळ्यांना आपण जागृत करणार आहोत. तर ब्रह्ममुहूर्त हा शब्द तुम्ही ऐकलेला असेल, तो नेमका काय प्रकार आहे हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगेल. परंतु ब्रह्ममुहूर्तावर उठावं, तुम्ही उठलात, छानपैकी शुचिर्भूत झालात की मेडिटेशनला बसावं. ही क्रिया तुम्ही सलग अकरा दिवस करा आणि त्यानंतर तुमचे अनुभव मला सांगा. आंघोळ करून छानपैकी स्व स्वच्छ कपडे परिधान करून तुम्ही मेडिटेशनला बसावं. तुमच्या मनात जो कोणी इष्टदेव असेल, तुमचे जे आराध्य दैवत असतील, त्या शक्तीला तुम्ही मानत असाल त्यांचं नाव घ्या. हळूहळू स्वतःला पूर्णपणे रिलॅक्स करा आणि संपूर्ण लक्ष हृदयावर केंद्रित करा. साधारणपणे पंधरा मिनटं जरी तुम्ही हे केलं तर त्यानंतर तुम्हाला खूप हलकं वाटायला लागेल. त्यानंतर तुमच्या शरीरातील प्रत्येक पार्ट कार्यान्वित होईल. त्यानंतर तुमची रोजची दुन दिनचर्या सुरू करा. अकरा दिवसात तुमच्या चेहऱ्यावरती, तुमच्या मनावरची मरगळ निघून जाईल. हे तपासण्यासाठी तुम्ही पहिल्या दिवशी स्वतःचा फोटो काढा आणि अकराव्या दिवशी पुन्हा स्वतःचा फोटो काढा. मोबाईलमुळे ते आता सहज शक्य झालेलं आहे. तर मोबाईलमध्ये तुम्ही दोन्ही फोटो शेजारी शेजारी बघा. चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज आपलंच तुम्हाला दिसून येईल. आपल्या आजूबाजूला आपण असे अनेक लोक बघतो की ज्यांच्या चेहऱ्यावर एक विशिष्ट प्रकारची आभा असते. वय झालं तरी ते दिसून येत नाही. त्यांच्याकडे पाहिलं की समोरच्याला प्रसन्न वाटतं, कारण त्यांच्यातील ती ईश्वरीय सुप्त शक्ती जागृत झालेली असते. ती जागृत केवळ ब्रह्ममुहूर्तावर होते. असं या ब्रह्ममुहूर्ताचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता मूळ प्रश्न असा आहे की ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे भल्या पहाटेची वेळ होय. अजूनही सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पहाटेचे साडेचार ते साडेपाच या वेळेत ब्रह्ममुहूर्त असतो. परंतु तुम्हाला अगदी शास्त्रीय माहिती हवी असेल तर एका दिवसात एकूण तीस मुहूर्त असतात. आपल्याला माहिती आहे की एका दिवसामध्ये साधारणपणे चोवीस तासाचा असतो. प्रत्येक मुहूर्त हा अठ्ठेचाळीस मिनिटाचा असतो. तसंच सूर्योदयाच्या पूर्वी शहाण्णव मिनिटांची वेळ म्हणजे मुख्य ब्रह्ममुहूर्त होय. आता सूर्योदयाची रोजची वेळ बदलत असते, ती तुम्हाला कॅलेंडरमध्ये बघता येईल किंवा पंचांगात पाहता येईल. तर सूर्योदयापूर्वी शहाण्णव मिनिटाला ब्रह्ममुहूर्त सुरू होतो आणि अठ्ठेचाळीसाव्या मिनिटाला तो संपतो. परंतु तुम्हाला जर असं रोज बघायचं नसेल केवळ एक सर्वसाधारण बघायचं असेल तर पहाटे चार ते साडेपाचपर्यंत ब्रह्ममुहूर्त असतो. तसंच सूर्योदयाची वेळ न पाहता जर तुम्हाला अठ्ठेचाळीस मिनिटाचा मुहूर्त हवा असेल तर चार चोवीस ते पाच वाजून बारा मिनटं हा ब्रह्ममुहूर्त असतो. साधारणपणे चार ते चार पंधरा तुम्ही उठलात, फ्रेश झालात, साडेचारला जरी तुम्ही मेडिटेशनला, ईश्वरी साधनेला बसलात किंवा पाच वाजेपर्यंत बसलात तरी चालणार आहे. परंतु प्रत्यक्ष मुहूर्त जर तुम्हाला बघायचा असेल तर सूर्योदयाच्या पूर्वी शहाण्णव मिनिटाला हा मुहूर्त सुरू होतो आणि अठ्ठेचाळीस मिनिटाला तो संपतो. आता पुढचा प्रश्न म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर काय होतं? तर संपूर्ण ईश्वरीय शक्ती ॲक्टिवेट झालेल्या असतात. संपूर्ण ब्रह्मांडात सकारात्मक वातावरण निर्माण झालेलं असतं. याची मी तुम्हाला काही सोपी उदाहरणं सांगू शकते की ज्यातून ही घटना सिद्ध होते. आपण दररोज सकाळी उठतो, दार उघडलं की बाहेरचं विश्व बघतो, तेव्हा आजूबाजूला असणारी झाडावरची फुलं पहा. त्या झाडाला येणारी फुलं ही ब्रह्ममुहूर्तावर उमललेली असतात. त्यानुसार नवीन क्रिएटिव्हिटीचं, नवनिर्मितीचं सामर्थ्य त्या ब्रह्ममुहूर्तात असतं. ब्रह्ममुहूर्त तुम्हाला तेज देतं, चैतन्य देतं, आत्मशक्ती देतं, सकारात्मकता देतं, आयुष्याकडे सकारात्मक पद्धतीने बघण्याचा दृष्टिकोन देतं, कितीही संकटं आली तरी ठामपणे उभी राहण्याची शक्ती देखील देतं. ब्रह्ममुहूर्त तुमच्या आयुष्यामध्ये एक अलौकिक प्रकारची शक्ती निर्माण करतं आणि म्हणून ते अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बदलत्या काळानुसार आपली संस्कृती बदलत गेली. अगोदर आपल्याकडे लोक ब्रह्ममुहूर्ताला उठायचे, लवकर निजे लवकर उठे ही परंपरा आपल्याकडे अस्तित्वात होती. लोक भल्या पहाटे छानपैकी तयार होऊन अंगणामध्ये सडा वगैरे घालायचे. त्या काळातील लोकांचं आरोग्य आणि आजच्या आरोग्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण झाली. तोच बदल मानसिकतेतही झाला. स्वतःसाठी केवळ स्वतःपुरतं पाहण्याच्या वृत्तीत हा बदल झाला. हे सर्व का बदलत गेलं? तर तुमची झोपेतून उठण्याची वेळ आणि सूर्योदयाची वेळ यामध्ये खूप जवळचा संबंध आहे. सूर्य जेव्हा उदय होतो तेव्हा तो स्वतःसोबत खूप काही घेऊन येतो. किंबहुना अगोदर सकारात्मकता येते आणि त्यामागे सूर्योदय होत असतो. म्हणून ती वेळ खूप महत्त्वाची असते. संपूर्ण चराचर सृष्टी त्यावेळी सकारात्मक झालेली असते.
प्राणी म्हणा, पक्षी म्हणा, ज्यांना कोणतंही घड्याळ माहीत नाही त्यांची उठण्याची वेळ ही पहाटेची असते. पहाटे पक्षी छानपैकी विहार करीत असतात. प्रत्येक पक्षामध्ये तेज आणि चैतन्य आलेलं असतं. जसजसा सूर्य वर चढतो तसतसं ते कमी होत जातं आणि सूर्यास्तानंतर आतली आंतरिक शक्ती ही कमी होत जाते. मधल्या काळात निर्माण झालेली फॅशन किंवा पाश्चात्य संस्कृतीचा दुष्प्रभाव म्हणजे रात्री उशिरापर्यंत जागणं आणि उशिराने उठणं होय. असे प्रकार आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात सुरू झाले. साहजिकच त्याचे परिणाम आपल्या बुद्धिमत्तेत, आपल्या सकारात्मकतेत, आपल्या कुटुंब व्यवस्थेवर आणि आपल्या संस्कृतीवर अत्यंत नकारात्मक झाले. म्हणून ब्रह्ममुहूर्त त्याचं महत्त्व समजून घ्या. दररोज ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रच प्रयत्न करा. प्रचंड मोठी शक्ती या सृष्टीमध्ये अस्तित्वात आहे, ती तुम्हाला सकारात्मक बनवणार आहे. तिचा उपयोग करून घ्या. आधी सांगितल्याप्रमाणे तुमचे दोन्ही वेळचे फोटो काढा. अकरा दिवसानंतर स्वतःमध्ये झालेला बदल स्वतःच बघा आणि तो अनुभव कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पाठवा. मला तुमचे प्रत्यक्ष आणि खरेखुरे अनुभव हवे आहेत. अशा प्रकारे ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील अशाच नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.